गर्दी पुढे करू नये प्लीज. सर्वजण पाठीमागे जावा.
या सभेसाठी उपस्थित असणारे आदरणीय मामा रुपनराप्पा, प्रकाश बापू, मंचावरील रमेश पाटलापासून ते डॉक्टर देशमुखापर्यंत सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी, बंधू आणि भगिनींनो, आपण या ठिकाणी उपस्थित एवढ्यासाठी तुम्हाला माहिती आहे, कृष्णा भीमा स्थिरीकरण, जानकर मोहिते पाटील स्थिरीकरण करण्यासाठी ही तालुक्यातली मंडळी इथं आलेली आहे. स्थिरीकरण कृष्णेचं नाही, भीमाचं नाही, स्थिरीकरण जानकर आणि मोहित्यांचं आहे. भावानो, कृष्णा भीमा सोडा, परंतु या ठिकाणचा 44 फाटा देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून बारमाही झाला नव्हता. रुपनर आप्पांनी खडसे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी 44 फाटा बारमाही केला. आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती आहे, खडसे साहेब या ठिकाणी आले, रुपनर आप्पांनी आणलं युती सरकारच्या काळामध्ये तो फाटा बारमाही झाला. ह्या फाट्यांना 70 वर्ष झाली सत्ता मिळाली, पण हे आता म्हणतात कृष्णा भीमा. 70 वर्ष तुमची लग्न केली, तुम्हाला एक लेकरू झालं नाही. आता तुम्ही 70 वर्षानंतर फडणवीस करून गेलाय, आम्हाला पोरग होईना, आमचा पाळणा हलना. आणि आमचं एक वेळापूर जर त्यांच्या कासाला लागले. मी तुम्हाला त्या जर्शीची एक गोष्ट सांगतो. आपण ग्रामीण भागातली शेतकऱ्यांची पोर आहे, आपल्याकडे खिलार गाय आहे. खिलार चांगलं खोंड असलं तर माणूस रस्त्यानं जाताना म्हणतं, ही खोंड कसं आहे, ह्याची नागपुडी काळे आहे का, शिंग काळे आहे ती का, खुरं काळे आहे ती का, ह्याला गोम कुठं आहे का, गळचिपी कुठं आहे का. चांगलं खोंड असल्यावर सरळ म्हणतो ह्याला वळू कुठला दाखवलेला आहे. अगदी ग्रामीण भागात सगळ्यांची परिस्थिती अशी आहे. अगदी दिशी खोंड कुणाचं जरी असलं तर आपण अंगानं हात फिरवतो, कुठल्या वळूचा आहे, अवलाद कुठली आहे. पण जर्शीची कधी कोणी अवलाद विचारली का? तसं वेळापूरचं ही जर्स इन्शिमेशनचं आहे, ती मोहित्या कासाला लागलंय. जर्शाचं खोंड सोडलं तर बघा, ती आईच्या कासाला लागत नाही, मालकाच्या कासाला लागतं, रेडकाच्या कासाला लागतं, कुणाच्या बी कासाला लागतं. माननीय पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे.
या ठिकाणी
या राज्यातील आणि देशातील शेतकऱ्यांचा नेता, ज्याने आपलं आयुष्य शेतकऱ्यांच्या हितासाठी घालवलं, शेतकऱ्यासाठी या देशातील शेतकऱ्यांसाठी पूर्ण कर्जमाफी करणारा या देशातला शेतकऱ्यांचा राजा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो. भागामध्ये देशी खोंड असते, देशी गाय असते, खिलार गाय असते.
यांनी स्टेजवर यायचं. डॉक्टर देशमुख.
आपण चांगल्या खोंडाचा बाप कोण आहे, वळू कोण आहे विचारतो, पण ही वेळापूरचं इन्शिमेशनची अवलाद आहे. जरशाला कधी वळू दाखवला जात नाही, ती इंजेक्शनाचं असतंय. तसं वेळापूरचं जरस अकलूजच्या कासाला लागलंय, ती उद्या कुणाच्या कासाला लागेल ह्याची खात्री नाही, कारण ती इन्शिमेशनचं आहे. आदरणीय पवार साहेबांनी या देशामध्ये शेतकऱ्यांसाठी संपूर्ण कर्जमाफी करून आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यावरती उपकार केलेले आहेत. त्या उपकाराची परतफेड करण्यासाठी आपल्याला या निवडणुकीमध्ये माननीय संजय मामाला निवडून द्यायचं आहे. भावानो, या ठिकाणी मी एक उल्लेख करतो, नरेंद्र मोदी सारखा लबाड पंतप्रधान या देशाला मिळाला. पुलवामा हल्ला, पवार साहेब या ठिकाणी आहेत, एकेकाळी संरक्षण मंत्री होते साहेब. ज्या ठिकाणी पुलवामा हल्ला झाला, मी इथल्या तरुण कार्यकर्त्यांना एक अभ्यासाचा विषय सांगतो. ज्या ठिकाणाहून ती गाडी आली आणि बॉम्बस्फोट झाले, त्या ठिकाणी चारी बाजूने जाळे आहे, गाडी त्या ठिकाणी कोणती येऊ शकत नाही, साधी मोटारसायकल सुद्धा चेक केली जाते. मग एवढे मोठे बॉम्ब घेऊन तिथं गाडी आली कशी? हा नरेंद्र मोदीचा कट होता. निवडणुकीच्या अगोदर बॉम्ब हल्ला करून घ्यायचा आणि देशातल्या लोकांचं लक्ष वेगळ्या दिशेने हलवायचं. याच्यासाठी नरेंद्र मोदींनी 43 सैनिक या देशातले मारलेले आहेत, हा माझा आरोप आहे. आणि म्हणून भावांनो, आता प्रत्येक जण म्हणतोय देश हितासाठी कमळाला मत द्या. अरे देशाची वाट लावण्यासाठी कमळाला आम्ही मतं दिली. आजपर्यंत पवार साहेबांसारख्या नेत्यावरती टीका केल्या, परंतु नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस या देशातले सगळ्यात लबाड लांडगे कोण असतील? धनगरांना आरक्षण पहिल्या कॅबिनेटमध्ये, शेतकऱ्यांसाठी शेतीमालाला दर पहिल्या कॅबिनेटमध्ये. आता जर कुणाला विचारलं तर म्हणतात अभ्यास चालू आहे. आम्ही गेल्या महिन्यात फडणवीसांना भेटलो, म्हणलं फडणवीस साहेब आरक्षणाचं काय झालं?
एक मिनिट.
या महिन्यामध्ये फडणवीसांना भेटायला गेलो, धनगर समाजाचं शिष्टमंडळ. म्हणलं साहेब काय झालं? म्हणले समिती नेमली, चर्चा चालू आहे. मी म्हणलं साहेब तुम्ही लग्न केल्यानंतर हनीमून केलं का समिती नेमली?
अरे, आम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणला होता आणि आता समिती नेमताय. म्हणजे तुम्ही ज्या वेळेला लग्न केलं त्यावेळेला सुद्धा हनीमून करू शकलेला नसाल, तुम्ही समिती नेमायला निघालाय. या राज्यातल्या आणि देशातल्या तरुणांचं, शेतकऱ्यांचं नुकसान. ज्या वेळेला 25 रुपये दर होता काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये, दुधाला दर 25 रुपये असताना आम्ही आंदोलन केलं. सदाभाऊ सांगायचं, कास आमच्याकडं आणि तोंड मुंबईला, धारा आमच्या वाहिनी काढते ते सदा महादान रामा गायबच झालं. आणि भावानो, शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा आणि फसवणूक करणारी ही मंडळींना आता आपल्याला लाताडून बाजूला काढल्याशिवाय स्वस्त बसू नका, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.